आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya live.
Sandhya live माझ्या समो समेत आहेत भाई जगताप, काँग्रेसचे नेते. भाई, सा काय सांगाल आपण, मराठा आरक्षणासंदर्भात अल्टिमेटम जवळ येतोय, चोवीस डिसेंबर जवळ येतोय, तर सरकार काय हालचाल करताना दिसतंय का तुम्हाला? काय
नाही, मला असं काही दिसत नाही. दुर्दैवाने फक्त चर्चा ह्याच्यामध्ये होते, हाऊसमध्ये, खालच्या हाऊसमध्ये, वरच्या हाऊसमध्ये, दोन्ही ठिकाणी चर्चा होते, ते चांगली गोष्ट आहे. परंतु चर्चा नुसती उपयोगाची नाही, कारण मी काल माझ्या भाषणामध्ये हेच सांगितलं की या राज्यामध्ये बत्तीस टक्के मराठा समाज आहे. देशामधल्या कुठल्याही प्रदेशामध्ये एवढ्या मोठ्या टक्केवारीमध्ये असलेला एकही समाज नाही. याचा दुसरा अर्थ असा होतो, जर उद्या चुकीचं काहीतरी जर निर्णय घेतला गेला किंवा चुकीच्या दिशेने गेलं तर ह्या राज्याला ते भोगावं लागेल. हे राज्य छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं राज्य म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही राज्य म्हणतो, आणि त्या राज्यामध्ये आज जे काय चाललंय हे अतिशय वाईट आहे. एकोणीसशे दोन साली राजर्षी शाहूंनी जेव्हा हे दिलं, आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये मराठ्यांनाही आरक्षण होतं. अगदी थेट मराठा समाजाच्या मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये थेट एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत मंडल आयोगापर्यंत आरक्षण होतं. त्यामुळे हा जो काय प्रकार चाललेला आहे की ब जा ह्याच्यामध्ये मराठा ओबीसी वाद करायचा जो या लोकांनी केलेला आहे, आदिवासी आणखी धनगर समाजाचा वाद करायचा जो या लोकांनी जाणीवपूर्वक केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे शेख्या मिरवत असताना आम्ही दिलं होतं ह्यांना टिकवता आलं नाही असं कसं म्हणता येईल? कोर्ट आहे ना, एखाद्या कोर्टामध्ये तुमच्या विरोधात गेलं म्हणजे ते त्यांनी टिकवलं नाही असं होत नाही. आणि देवेंद्र फडणवीसांनी जो दोन हजार अठरा साली जो निर्णय घेतला होता तो मुळातच त्यांना घेण्याचा अधिकार नाही, कारण त्याच्यापूर्वीच देशाच्या आपल्या घटनेची एकशे दोनवी जी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये राज्याचे सगळे अधिकार हे केंद्राने स्वतःकडे घेतले होते. मग यांनी कसं काय दिलं? म्हणजे आम्ही तरीसुद्धा आम्ही आरोप प्रत्यारोप करत नाही, तुम्ही बसून ह्याच्यावर मार्ग काढा हे आमचं म्हणणं आहे, परंतु ते दिसत नाही आहे.
दुसरं एक की महानगरपालिका
अल्टिमेटम वगैरे हा भाग वेगळा. हा
महानगर महानगरपालिका व लोकसभेच्या पुण्याची लोकसभेची निवडणूक पण होत ना होताना दिसत नाहीये. या महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवर आहेत.
आता त्याचं त्याच्याबद्दल काय वाटतच नाही. त्याचं कारणच मुळात असं आहे की या यांनी ते सगळं इतकं दुर्दैवी आहे. ज्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्याच्यावर लोकशाही आधारित आहे, लोकशाहीचं विकेंद्रीकरण जे करण्यात आलं पंचायत राज्याच्या माध्यमातून, त्यालाच नख लावतात आहेत. आता काय करणार?
धन्यवाद भाई.